काय सांगाल?
मी सामाजिक कार्यकर्त्या सुवर्णाताई तानाजी पाटील. आज सातारमध्ये जे लास्टचंच आता म्हणजे मराठ्यांना वारंवार फसवलं जाते. सरकारनं फक्त गुलाल लावला आणि ज्या वेळेला मराठे लाखोंच्या संख्येनं मुंबईत रवाना झाले होते, तेव्हा त्यांनी गुलाल लावून एक विश्वास दाखवला की तुम्हाला आरक्षण 100% आम्ही देऊ, पण ते काही केलेलं नाही. त्यांनी फक्त थापा मारण्याचं काम केलेलं आहे. पण सरकारला माझी विनंती आहे, आता तुम्ही जेवढे मराठे शांत आहेत व शांततेच्या मार्गाने आंदोलन करतात, ते कुठंतरी त्याला गालबोट लागू नये असं त्यांनी वागू नये आणि मराठ्यांना आरक्षण द्यावं. साताऱ्यातून आमचे दैवत श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब असतील व श्रीमंत छत्रपती शिवेंद्र राजे महाराज साहेब असतील, यांचाही शिवाजी महाराजांचे वंशज म्हणून मराठ्यांना नेहमीच पाठिंबा राहिलेला आहे आणि आमच्या मुलाबाळांना आरक्षण हे मिळालंच पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय मराठा. मी संतोष सावंत, मराठा क्रांती मोर्चा राजधानी समन्वयक. मी मराठ्यांच्या वतीने संपूर्ण सातारा जिल्ह्यातील मराठ्यांना आव्हान करत आहे की आपण लाखो करोडोच्या संख्येने मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला समर्थन देण्यासाठी मुंबईमध्ये हजर व्हावे. आज एक घर एक गाडी असा आम्ही प्रचार केलेला आहे. त्याच अनुषंगाने प्रत्येक मराठ्याने आपल्या स्वतःचा विचार करून आपण स्वतःसाठी प्रत्येक माणूस जरांगे येऊन त्यांनी आपल्या मुंबईत पोहोचावं, हे सर्वांना मी आवाहन करतो.
मतलब कोशिश 16 साल से कर रहे हैं, 16 से, 2016 से कर रहे हैं कोशिश, लेकिन यही फडणवीस सरकार थे, वो उस टाइम मुख्यमंत्री थे, उन्होंने एक लड़की को न्याय नहीं अभी तक दे दिया हमारे बहन को. आज तक उन्होंने एक लड़की को न्याय नहीं दिया तो करोड़ों लोगों को क्या न्याय देगा? अभी ऐसा हमको सब लोगों को लगने लगा है. अरे, इतनी जात है, जात जमाती है, उनको बीच में वो झगड़ा करने के लिए वो कोशिश कर रहे हैं. अभी सभी जात को इकट्ठा करके देखा तो 50% में, 25% में अगर जो बैठता है, उसमें से भी 35%, 35% हम।